नमस्कार मंडळी, मी दीपाली, स्वामी दीप किचन चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज मी रमजान ईद स्पेशल शिरखुरमा बनवणार आहे. आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 लिटर दूध म्हशीचं घेतलेलं आहे. या जागी तुम्ही गाईचं किंवा पॅकेटमधलं सुद्धा घेऊ शकता. गॅसची आच लो ठेवायची म्हणजे दूध उतू जाणार नाही. दुधाला आपण चांगलं गरम करून घ्यायचं, छान उकळी आली पाहिजे आणि महत्त्वाचं म्हणजे थोडंसं दूध आटवायचं म्हणजे दुधाला चांगला दाटसरपणा येतो. दुधाला दाटसरपणा येण्यासाठी जास्त काही घालावं लागत नाही. दूध आता चांगलं गरम करून घेते. तोपर्यंत शिरकुर्मासाठी मी काही वस्तू घेतल्या आहे त्या दाखवते. काही मी ड्रायफ्रूट घेतलेले आहे. ड्रायफ्रूट तुम्ही आवडीनुसार घेऊ शकता. पिस्ता, काजू, बदाम, मनुके, चारुळे आणि 3 वेलची घेतलेले आहे. इथे मी 3 चमचे मिल्क पावडर घेतलेले आहे, जेणेकरून दुधाला दाटसरपणा येईल. अर्धी वाटी मी शेवया घेतलेल्या आहे. तुम्हाला शिरकुर्मा किती करायचा आहे त्यानुसार तुम्ही शेवया घेऊ शकता. इथे मी मिल्क पावडरमध्ये थोडंसं दूध घालून घेते आणि मिल्क पावडर छान फेटून घेते. मिल्क पावडरमध्ये ज्या काय गुठळ्या असतील त्या नाहीशा करायच्या आहे. मिल्क पावडरमध्ये दूध घालताना हे रूम टेम्परेचरवरच घालायचं म्हणजे मिल्क पावडरच्या गुठळ्या होत नाही. हे पहा, इथे दुधाला छान उकळी आलेली आहे आणि दूधही छान 1 इंच आटलेलं आहे, तुम्हाला दिसतच असेल. दुधाला मध्ये मध्ये थोडंसं चमच्याने ढवळून घ्यायचं म्हणजे दूध खाली लागत नाही आणि दुधावरची साय बाजूला होते. इथे मी मिल्क पावडरचं दूध केलेलं ते मी थोडं थोडं करून दुधामध्ये घालते आणि एका बाजूने चमच्याने ढवळत राहते, त्यामुळे दुधामध्ये मिल्क पावडरच्या गुठळ्या होत नाही. इथे मी सर्व मिल्क पावडरचं दूध दुधामध्ये घालून घेतलेलं आहे. थोडंसं दूध वाटीमध्ये घेतलं आणि वाटी धुवून ती मी परत दुधामध्ये घालून घेतली आहे. दुधाला मी 2 ते 3 उकळ्या काढून घेणार आहे. तोपर्यंत गॅसच्या दुसऱ्या बाजूला कढई मी गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये 1.5 चमचा साजूक तूप घालून घेतलेला आहे. आता साजूक तुपामध्ये शेव चांगली भाजून घेते. शेव आपल्याला 3 ते 4 मिनिटच फक्त भाजून घ्यायची आहे, करपून द्यायची नाही. गॅसची आच लो ठेवायची म्हणजे शेवया करपणार नाही किंवा काळ्या पडणार नाही. हे पहा, शेवयांचा रंग छान चेंज झालेला आहे. आता एका ताटामध्ये काढून घेते आणि त्याच कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप घालून घेते. ड्रायफ्रूट त्यामध्ये मी भाजून घेणार आहे. सुरुवातीला मी पिस्त्याचे काप साजूक तुपामध्ये घालून घेते आणि थोडेसे चमच्याने हलवून घेते. आता चारोळे मी घालून घेते. ड्रायफ्रूट भाजताना गॅसची आच लो ठेवायची म्हणजे ड्रायफ्रूट करपणार नाही याची काळजी घ्यायची. बाकीचे ड्रायफ्रूट मी कढईमध्ये घालून घेतलेले आहे. काजू बदामाचे काप आणि मनुके उरले होते ते मी कढईमध्ये घातले आणि छान आता 2 मिनिट मी परतून घेणार आहे. साजूक तुपामध्ये ड्रायफ्रूट भाजल्यामुळे ड्रायफ्रूट चांगले कडक होतात, कारण ड्रायफ्रूट कधी कधी सादळलेले असू शकतात. हे पहा, ड्रायफ्रूटचा रंग छान चेंज झाला आहे. आता तसेच घेऊन मी उकळत्या दुधामध्ये घालून घेते, त्यामुळे दुधामध्ये चांगले ड्रायफ्रूट शिजवून निघेल आणि त्यामुळे शिरखुर्मा खायला खूप चविष्ट लागतो. शिरखुर्माचा सुगंध चांगला येण्यासाठी इथे मी 3 वेलची दुधामध्ये घालून घेते. वेलचीची तुम्ही पूडही घालू शकता, पण मी डायरेक्टच 3 वेलची घालून घेतलेल्या आहे. आता मी अर्धी वाटी साखर घालून घेतली आहे. तुम्हाला शिरखुर्मा किती गोड करायचा आहे त्यानुसार तुम्ही साखर घालू शकता. आता 2 मिनिट दूध मी चमच्याने ढवळून घेते, त्यामुळे दुधामधली साखर छान विरघळेल. आता ज्या भाजून घेतलेल्या शेवया आहे त्या मी दुधामध्ये घालून घेते. थोडंसं चमच्याने दूध ताटामध्ये घालते आणि उरलेल्या शेवया त्या पुन्हा एकदा दुधामध्ये घालून घेते आणि थोडंसं चमच्याने ढवळून घेते, म्हणजे संपूर्ण शेवया दुधामध्ये एकत्र होतील, एका जागी त्या राहणार नाही. हे पहा, शेवया चांगल्या दुधामध्ये एकत्र झालेल्या आहे. आता मी फक्त एकच उकळी काढून घेणार आहे. शेवयाला आपल्याला शिजवायची गरज नाही, गरम दुधामध्ये घातल्या तरी त्या लगेच शिजल्या जातात. इथे मी गॅस बंद करून घेतला आहे. आता पातेल्यावर झाकण ठेवते. इथे आपला शिरखुर्मा तयार झालेला आहे. गरमागरम शिरखुर्मा सर्व करते. मंडळी, आजची शिरखुर्म्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. मंडळी, शिरखुर्म्याची रेसिपी अतिशय साधी सोपी तेवढीच चविष्ट आहे. शिरखुर्माला दाटसरपणा येण्यासाठी मी खव्याचा उपयोग केलेला नाही. अगदी घरातल्या साहित्यामध्ये शिरखुर्मा केलेला आहे. या ईदीला तुम्ही तुमच्या घरी शिरखुर्मा ह्या पद्धतीने करून बघा आणि घरच्यांना सर्व करा. घरच्यांना आवडल्याशिवाय आणि तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपी लवकर भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.